नमस्कार बे पोट्ट्यो. टाटीद्वारे आदिवासी मुलांसाठी पोलीस आणि मिलिटरी प्रशिक्षणाची जी प्रक्रिया होती, त्याची शेवटली तारीख 17 आहे. ज्या ज्या पोट्ट्यांनी फॉर्म भरले, त्यांना अकॅडमी कोणती निवडायची, ठीक आहे. ज्याले 10-10 हजार रुपये 6 महिने पोलीस ट्रेनिंग करत असताना राहाचा खर्च भेटणार आहे आणि 12,000 रुपये पुस्तकाचे भेटणार आहे आणि क्लासेस मोफत भेटणार आहे. तर उद्या शेवटली तारीख आहे 17 नोव्हेंबर. 17 नोव्हेंबरपर्यंतच अकॅडमी सिलेक्ट करायची आहे. तुम्ही तिथं गेल्यावर तुमचा लॉग इन ID तुम्हाला मेल आला आहे, तिथं ओपन करा, पासवर्ड ID टाका आणि तिथं कोण्या जिल्ह्यातली कोणती अकॅडमी सिलेक्ट करायची आहे. जसं तुम्हाला Phoenix Career Development Academy Wardha select करायची आहे, तर ती करा, त्याला पहिले प्रिफरन्स द्या. अजून कोणती आवडली तर ते करा, आपला काही विषय नाही. आता त्याच्यात काय झालं आहे का, या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आता त्यानं नोटिफिकेशन टाकलं का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू करून ॲडमिशन प्रक्रिया तुम्ही चालू करा. त्याचं हे लेटर जाहीर केलं, पण त्याच्यात कागदपत्रामध्ये त्याने एक घोळ केला का त्यानं व्हॅलिडिटी मागितली. आता व्हॅलिडिटी सायन्सच्याच पोट्ट्याले भेटते, आर्टच्या पोट्ट्याले आणि कॉमर्सच्या पोट्ट्याले भेटत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट का व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी लंबी प्रोसिजर आहे. ज्या मुलाची व्हॅलिडिटी नाही, तर त्यानं या सेवेचा फायदाच घ्यायचा नाही का? मग कायले धोड्यात धसाले काढता ह्या स्कीमा? ठीक आहे, अरे ठेवून द्या तुमच्यापाशी. ठीक आहे, त्या पोराले तुम्ही एक तर द्यायले पाहिजे आणि तुम्ही देऊन नाही राहिले. आता यायनं अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र ठीक आहे बा, हे मान्य आहे. यायनं अनुसूचित जातीचे मूळ वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मागितलं आहे. तर मी आता फोन केला, ठीक आहे, तर फोन माझा उचलला नाही. माझं बोलणं झालं का मी सांगतो. पण त्यानं मागितलं आहे जमातीचे, अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र, ठीक आहे. हे आता ठीक आहे, खालतं बॅनर टाकतो, ते बॅनरवरचं पाहून घ्या. अनुसूचित जमातीचे मूळ वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, 10वीची मार्कलिस्ट किंवा 10वीचं प्रमाणपत्र येते, ठीक आहे, सर्टिफिकेट, तर ते दोनपैकी एक काही चालत हा. त्याच्यानंतर वयाचा पुरावा दर्शवासाठी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट किंवा पॅन कार्ड, ठीक आहे, त्याच्यावर डेट ऑफ बर्थ असते, तर हे ठीक आहे लागन. किंवा मग तुमची जी हे असते वयाचा पुरावा तुमच्या TC, ठीक आहे, ट्रान्सफर सर्टिफिकेट सुद्धा चालते. आधार कार्डचं मूळ प्रत, ठीक आहे, त्याच्यानंतर डोमॅसाईल लागन, ठीक आहे, त्याच्यानंतर आधार कार्डशी लिंक असलेला अकाउंट नंबर लागन, हा, त्या अकाउंट नंबर, त्या पासबुकची झेरॉक्स लागन. त्याच्यानंतर तहसीलदाराकडून 3 वर्षा अगोदरचं म्हणजे मागील 3 वर्षाचं उत्पन्नाचा दाखला लागन, ठीक आहे. आणि अनाथ असल्यास संबंधित महिला बाल विकास आयुक्तालयाचं अनाथाच्या दाखल्याचं लेटर लागन आणि दोन फोटो लागन, ठीक आहे, पासपोर्ट फोटो. टोटल 10 डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट आता समजा तुम्ही Phoenix Career Development Academy Wardha select केलं असेल, ठीक आहे, प्रोसेस म्हणजे चालू होणार आहे. तर हे डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा. फक्त विषय व्हॅलिडिटीचा आहे, तर मी व्हॅलिडिटीसाठी वरतं भांडणार आहे, कारण हे व्हॅलिडिटी मागणे म्हणजे त्या विद्यार्थ्याला देणेच नाही. म्हणजे तुम्ही आता तुम्हाला सांगतो, आतापर्यंत मला 100 पोट्ट्यानं सांगितलं का सर आम्ही तुमची ठीक आहे सिलेक्ट केली आहे अकॅडमी, आणि त्या पोट्ट्याकडं व्हॅलिडिटीच नाही आहे. ठीक आहे, सायन्सच्याच पोट्ट्याला व्हॅलिडिटी भेटते, ते त्याची प्रक्रिया 6-7 महिन्यानं भेटते त्याले 11वीत डॉक्युमेंट टाकल्यावर. तर माय म्हणणं एवढं आहे का शासनाला द्यायचं नसेल तर सरळ सांगा, ठीक आहे, मी तिथं आंदोलन करीन. नाही तर हे पोट्ट्याला द्यायचं आहे तर तुम्ही त्याचं कास्ट सर्टिफिकेट घ्या आणि व्हॅलिडिटी, ठीक आहे, व्हॅलिडिटीची प्रक्रिया 6 महिन्यात मग लागत तर तिथं तुम्ही लेटर पाठवा, एक GR काढा आणि तिथं लेटर पाठवून त्या 6 महिन्यात त्या पोट्ट्याला द्या. ठीक आहे, 1950च्या अगोदरचा पुरावा मागता तुम्ही आणि त्या पुरावा त्याला भेटला नाही काही नाही, तर मग त्यांना या योजनेचा फायदाच घ्यायचा नाही का? म्हणून माझी विनंती आहे का हे मूळ वैधता पत्र व्हॅलिडिटीची याच्यातली पूर्तता काढून टाकायला पाहिजे. पण अजून काढली नाही तरी ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट्स आहेत त्यांनी हे 10 डॉक्युमेंट तयार ठेवा. ठीक आहे, आणि ॲडमिशन प्रक्रियेच्या प्रोसेस चालू झाल्याबरोबर मी पुन्हा एक व्हिडिओ घेईन, त्याच्यात तुम्हाला सांगेन. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.